Unwanted Marriage, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 24. रुहानने अगदी ठसकेबाज नाव घेतलं. उतर आता रिंगणात, तुला मात देतो की नाही बघ, अशा आविर्भावात त्याने तिच्याकडे नजर टाकली. दोघांचे नजरेने वार सुरू झाले होते, पण बाकी मात्र दोघांची जोडी सात जन्म टिकावी म्हणून गोड कौतुक करत होते. गावकरी सगळेच एक एक करून दर्शनासाठी आणि जाधवांच्या सुनेच्या स्वागतासाठी येत होते. तिला पाहायला जणू गाव गोळा झाला होता. अगदी सामान्य घरातील मुलीने नशीब काढलं म्हणून सगळीकडे चर्चा सुरू होती. दोघांनी पुन्हा काही एकमेकांकडे पाहायचे कष्ट घेतले नाही. आजीने वाक असं खुणावलं की सरळ समोरच्या माणसाच्या पाया पडायला वाकायचं सुरू होतं. आतापर्यंत आजीने चांगले 100-200 माणसांसमोर वाकवलं होतं दोघांना. आता मात्र चेहऱ्यावरचं हसू हळूहळू गायब होऊ लागलं होतं. इतकी माणसं येतात कुठून असं वाटत होतं त्याला तर. तिचं तर उगाच खोटं हसून हसून जबडा पण आता तक्रार करायला लागला होता. लग्न करायची हौस होती तर एकट्याने करायचं ना, मला उगाच मध्ये घेऊन पार बँड वाजवला माझा. देवा पांडुरंगा, या माणसाला नरकात पण जागा नको देऊ रे. पापी, नाही नाही, महापापी कुठला. कंबरडं मोडलं रे बाबा माझं. शिवानीने एक रागीट कटाक्ष रुहानकडे टाकत बोलली. तो काही बोलणार त्याआधीच ताई, आता कुठे जणू कंठ फुटला होता अशी ओरडतच खुश होत समोरून येणाऱ्या आपल्या बहिणीच्या दिशेने पळाली. दोघांची अजूनही गाठ बांधली होती. ती पळाली तर त्याचा शेला किंचित नाही तर चांगलाच ओढला गेला. तोंडावर पडता पडता वाचला बिचारा. त्याची तुफान मेल त्याचा विचार न करताच पुढे पळाली होती. तिने ओढलं गेलं तसं रागाने त्यालाच पाहिलं. त्याच्या अंगावरचा शेला शेवटी त्याने खाली फेकला. जा शिवानी जा, जी ले अपनी जिंदगी, असं काही जणू त्याला बोलायला हवं होतं, पण सध्या जा बाई पण माझा पिच्छा सोड असे मनात आले. तिने नाक मुरडत काही उपकार नाही केले अशी नजर करून सरळ पुढे निघून गेली. तो मात्र आता आपल्या कपाळावर अंगठ्याने हलकं रब करत इकडे तिकडे पाहत उभा होता. कालपासून त्याच्या डोक्याचं दही ताक लोणी सगळंच झालं होतं. ही पोरगी म्हणजे त्याच्या जीवाला ताप झाली होती. धरता पण येत नाही आणि सोडून जमत पण नाही अशी अवस्था होती त्याची.
अशा गावी होता एक भोळा भाग्यवंत, पुण्यवान म्हणती त्याला कुणी म्हणे संत. त्याला एका मेनकेची दृष्ट लागली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. माझ्या काळजाची तार आज छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. शिवा आपल्या भसाड्या आवाजात गाणं म्हणत त्याच्या जवळ आला. आपल्या दोस्ताचा मालकाचा डाव त्याच्यावर भारी पडताना दिसत होता म्हणून दया आली त्याला. पण त्याच्या गाण्याचे बोल आणि त्याचा अर्थ समजताच रुहानने मात्र सरळ त्याची मानगूट पकडली. Do not provoke me. तिला तर मी सोडणार नाही. खूप उडत आहे ना? लवकर अशी काही जमिनीवर आपटेल ना की सगळी अक्कड बाहेर निघेल. Just wait and watch. Ruhan समोर आपल्या बहिणीच्या गळ्यात पडून मध्येच हसत मध्येच रडत बोलणाऱ्या आपल्या नव्या नवरीकडे पाहत बोलतो. प्रचंड राग आला होता. ती आयुष्यात आल्यापासून फक्त आणि फक्त चिडचिड सुरू होती त्याची. लग्न केलं आणि एकदा ताईला सांगावं वाटलं नाही का? अपर्णा थोड्याशा रागातच बोलते. डोळे तर तिचेही भरून आले होते. लहानपणापासून दोघी सोबतच मोठ्या झाल्या होत्या. आईची माया तर नव्हती मिळाली, पण बहिणीचं प्रेम मात्र भरपूर होतं. काही लपवत नव्हत्या दोघी एकमेकींपासून. आणि आता इतकी मोठी गोष्ट आपल्याला नंतर कळली म्हणून थोडं वाईट वाटलं अपर्णाला. बडे बडे देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है सेनोरिटा. आता झालं लग्न तर झालं, थोडी ना स्वप्न समजून विसरता येणार आहे. माझ्या नशिबात शनीची साडेसाती सुरू आहे. आता ग्रह बिघडले तर मी तरी काय करणार? शिवानी हलकं हसत आपल्या बहिणीच्या गळ्यात हात गुंफत बोलते. तू खुश तर आहेस ना? अपर्णाने तिचा चेहरा ओंजळीत घेत विचारलं. आल्यापासून पाहत होती. सगळेच तिचं कौतुक करत होते. दागिन्यांनी मढवली होती तिला. वाडा पाहून तर कोणीही प्रेमात पडेल असाच होता. शिवानीची बहीण आहे हे समजल्यावर आल्यापासून तिच्याही खातिरदारीमध्ये काही कमी ठेवली नव्हती. सगळं काही स्वप्नाहून सुंदर होतं, तरी मनाला एकाच गोष्टीची काळजी वाटत होती. आपली बहीण खुश तर आहे ना? आताही तिच्या डोळ्यात खरं काय ते जाणून घ्यायचा प्रयत्न करत होती. तशी शिवानीने नजर फिरवून डोळ्यातलं पाणी डोळ्यात अडवलं. खुश नसायला काय झालं? ऐपतीपेक्षा जास्त मिळालं म्हणल्यावर आता आभाळ ठेंगणं पडलं असेल तिला. काय शिवानी मॅडम, तुम्ही तर बहिणीपेक्षा मोठा बकरा फसवला की. उपहासात्मक हसत अपर्णाच्या सासूबाई तिथं येत बोलतात.
आई. अपर्णा काही बोलणार त्याआधी शिवानीने तिचा हात दाबला. उगाच आता वाद नको होते. माहीत होतं तिच्या सासूबाईला दोघी बहिणी आवडत नाहीत, पण आपल्या बहिणीला प्रेमळ नवरा मिळाला म्हणून शिवानी खुश होती. बहिणीसाठी इतके टोमणे तर ती हसत हसत सहन करणार होती. काकी, तुम्हाला एक गंमत सांगू का? माझ्या लिस्टमध्ये अजून बरेच होते, पण हा फसला. मग काय, मेहनत वाचली माझी. त्यात सासू गरीब गाय आहे, अजिबात डोक्याला ताप नाही. एकतर आजकाल किती काही ऐकायला मिळत आहे. सकाळीच बातमी ऐकली, चहा नाही दिला म्हणून सुनेने सासूच्या डोक्यात चहाचं पातेलं घालून डोकं फोडलं. काल तर काय वाचलं माहीत आहे का? सुनेला टोमणा मारणं पडलं महागात. सुनेने सरळ सासूला जिवंत जाळलं. सरळ त्या सासूला गॅसवर बसवलं म्हणून वाचलं. जमाना जाम वाईट. राग कधी कोणाकडून काय करून घेईल सांगता येत नाही. तसं तुमच्या घरी पण गॅस आहे ना? नाही म्हणजे माझ्या बहिणीला जेवण छान बनवता येतं. येतं ना? शिवानीने आता त्या बाईच्या डोक्यात वेगळाच विषय भरला आणि सरळ त्यांच्या पाया पडायला वाकली. तशी आधीच घाबरलेली ती अचानक शिवानी खाली वाकली म्हणून दोन पावलं मागे सरकली. अहो, पाया पडत आहे, पाय धरून खाली नाही पाडत. थांबा, पाया पडू द्या. शिवानी गालात हसत बोलते. ती पुन्हा पाया पडायला वाकणार त्या आधीच सासूबाई मात्र तिथून सटकल्या. भरोसा नव्हता अजिबात शिवानीवर. खरंच पाडलं तर कंबरडं मोडायचं. त्या गेल्या तशा दोघी बहिणी खळखळून हसायला लागल्या. चुकीचं असं काही करणाऱ्या मुली त्या नव्हत्या, पण जशास तसं वागणाऱ्या होत्या. समोरच्या माणसाला कसं गप्प करायचं हे चांगलं ओळखून होत्या. जमाना तसा होता म्हणून त्यांना तसं वागायला भाग होतं, नाहीतर बिन आईची पोर म्हणून जग नेहमीच फायदा उचलायला पाहायचं. म्हणून जशी समज आली तशा दोघी जरा जास्तच आगाऊ झाल्या होत्या. कोणी बोट दाखवलं की सरळ तेच बोट पकडून गोल गरगरीत फिरवून मोकळ्या होत होत्या. पण आता लग्न झाल्यावर थोडं शांत झाल्या होत्या. आपल्यामुळे आपल्या वडिलांना बोलणं नको हा विचार करून दोन पावलं मागे होत होत्या. अरे साळी साहेबा, जरा आम्हाला पण सांगा काय झालं इतकं हसायला? आमच्या साडूचं बरंच प्रेम दिसतंय, म्हणून तर चेहरा इतका खुलला आहे. समीर तिथे येत बोलतो. प्रेम ते तर खूपच आहे, माझ्याशिवाय अजिबात करमत नाही, म्हणून तर पहिल्या नजरेत भरले आणि सरळ लग्न करून टाकलं. आता मी आहेच इतकी सुंदर तर काय करणार ना? शिवानी आपली नसलेली कॉलर ठीक करत बोलली. रुहान आपल्याच बाजूला येत आहे हे पाहिलं होतं, म्हणून त्याला चिडवायला अजून एक आयती संधी मिळाली होती.
शिवानी? या सगळ्यापासून तो अनभिज्ञ होता. त्याला आवाज दिलेलं पाहिलं आणि शिवानीने समीरला डोळ्यांनीच खुणावलं. बोलले होते ना त्याला अजिबात माझ्याशिवाय करमत नाही म्हणून, असा त्याचा अर्थ होता. समीर आणि अपर्णा त्याला पाहून गालात हसत होते. रुहान मात्र त्यांना असं हसताना पाहून बावचळून गेला होता. ती मात्र साडीचा पदर गोल गोल फिरवत त्याच्या दिशेने गेली. तुझी सगळी फॅमिली काय डोक्यावर पडली आहे का? असं दात दाखवत हसायला मी काय जोकर वाटतो का? रुहान आपला कोट नीट करत थोडा रागातच तिच्या जवळ झुकत बोलतो. जोकरपेक्षा कमी आहात का? काय ते नाक? शिवानीने त्याच्या नाकावर हलकेच आपल्या बोटाने मारत त्याला चिडवलं. पुढे ती काही बोलणार त्याआधी तिला इरावती यांनी आवाज दिला. तशी ती त्याच्याकडं पाहत डोळे मिचकावत निघून गेली. आता संध्याकाळ झाली होती. सगळेच पाहुणे आईसाहेब यांना भेटायला उत्सुक होते. शिवानीची त्या सगळ्यांसोबत ओळख करून द्यायला म्हणून आवाज देऊन आपल्याकडे बोलावतात. शिवानीची नजर मात्र आताही गेटकडे लागली होती. आपले वडील अजून आले नाहीत याची काळजी आता कुठे तिच्या चेहऱ्यावर दिसत होती. हसरा चेहरा ठेवून वावरत होती तरी मनातलं दुःख फक्त तिलाच माहिती होतं. ए, माझं नाक काय काय ते एकदाच सांगून जा, you silly girl. माझ्या नाकाबद्दल काय बोलत होती? रुहान मात्र कोणीतरी त्याच्या पर्सनॅलिटीमध्ये दोष काढला म्हणून चांगलाच चवताळला होता. आता तिचं नाकाबद्दल काय मत होतं हे जाणून घ्यायचं होतं त्याला, म्हणून पुन्हा ती गेली त्या बाजूला जरा झपझप पाऊल टाकत निघाला. आता दोघांच्या मध्ये हे नाक कुठून आले रे महाराजा? आता पुढे नाकाचं काय होतं हे जाणून घ्यायचं असेल तर सगळ्यात आधी मला सबस्क्राईब करून बेल आयकनवर क्लिक करा आणि पुढील भाग ऐकायला विसरू नका. चला पुन्हा लवकरच भेटू नवीन धमालसोबत. धन्यवाद.